विजयसिंह मोहिते पाटील, दिलीप सोपल यांना दणका, दोनशे अडोतीस कोटींच्या वसुलीचे आदेश. राज्याच्या विधानसभा निवडणुकीची चर्चा अजूनही निवळलेली नसतानाच सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणाला हादरा देणारी बातमी समोर आली आहे. खरं तर ही बातमी सोलापूर जिल्हा सहकारी बँकेशी संबंधित आहे. यात सोलापूर जिल्ह्यातील दिग्गज राजकारणी मंडळीचा समावेश असल्याने मोठी खळबळ उडाली आहे. अनियमित कर्ज वाटपामुळे सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला झालेल्या तब्बल दोनशे अडतीस कोटी त्रेचाळीस लाख रुपयांच्या नुकसानीची जबाबदारी बँकेच्या बत्तीस संचालकास दोन अधिकारी आणि एक सनदी लेखपालावर निश्चित करण्यात आली आहे. निश्चित केलेल्या संपूर्ण रकमेची वसुली या दोषी लोकांकडून करण्यात यावी असे आदेश चौकशी अधिकारी डॉक्टर किशोर तोष्णीवाल यांनी दिले आहेत. चौकशी अधिकाऱ्यांनी दोषी धरलेल्या जिल्ह्यातील दिग्गज नेत्यांचा समावेश आहे. खरं तर चौकशीनंतर निकाल देण्यासाठी दोन महिन्यांचा अवधी असताना आठ नोव्हेंबर रोजी हा निकाल देण्यात आला होता. म्हणजेच ऐन विधानसभा निवडणुकीच्या धामधुमीत हा निकाल देण्यात आल्याने निकालाच्या टायमिंगची चर्चा झाली होती. यामुळे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, माजी मंत्री दिलीप सोपल, आमदार बबनदादा शिंदे, संजय शिंदे यांच्यासह बत्तीस जणांच्या अडचणीत वाढ होणार आहे. अनियमितपणे कर्जाचे वाटप, कर्जवसुली न झाल्याने अनुत्पादक कर्जात झालेली वाढ, अनियमितता या काही कारणांमुळे बँकेचे संचालक मंडळ सन दोन हजार अठरा मध्येच बरखास्त करण्यात आले होते. रिझर्व्ह बँकेच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली होती. तेव्हापासून आतापर्यंत बँकेत प्रशासकीय कारभार सुरू आहे.